नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, यशोधनच्या माध्यमातून आपण समाजातल्या अनाथ लोकांसाठी आपण काम करतो आणि रोज कोण ना कोणतरी आश्रमात दाखल होत असतं, आपण त्यांना मदत करत असतो. हे माणसाचं आयुष्य किती कठीण आहे आणि किती कठीण परिस्थितीतून लोकांना जगावं लागतं हे मी अनेकदा आपल्या समोर दाखवतो. आता थोड्या वेळापूर्वी हा सुरेंद्र नावाचा पोरगा असा, तुम्ही जर याच्याकडे बघितलं ना, ह्याला दोन्ही हात नाही आहेत, हातच नाही आहेत. उत्तर प्रदेशमधून आहे, महाराष्ट्रात आलाय, काम नाहीये, कुणी खायला देत नाहीये, असाच तो रस्त्यावर भटकत होता. आणि आता समजल्यानंतर आपण त्याला आपल्या खरं तर या आपल्या यशोधनमध्ये घेऊन आलोय. इथून पुढच्या काळामध्ये सुरेंद्रला एक चांगलं आयुष्य देण्याचा आपण प्रयत्न करू, त्याचं घर शोधू आणि परत त्याला आपण घरी सोडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. आपलं ब्रीद वाक्य आहे, माणुसकी अजून जिवंत आहे आणि तीच माणुसकी जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आपण करतोय.